नमस्कार मंडळी, तुमचं मनापासून स्वागत आहे House Kitchenच्या नवीन भागात. तर आज आपण बनवणार आहोत फायबरयुक्त स्वीट पोटॅटो कटलेट्स. तर सर्वात पहिले इथे मी स्वीट पोटॅटोज जे आहेत ते स्वच्छ धुवून घेतल्यात आणि मग कुकरच्या भांड्यामध्ये मी इथे 7 ते 8 स्वीट पोटॅटोज घेतलेले आहेत. त्याबरोबर अर्धा ग्लास पाण्यामध्ये 2 शिट्या घेतल्यावरती आपल्याला ह्या स्वीट पोटॅटोजला थंड करून घ्यायचं आहे आणि मग ह्याची अशी सालं काढून घ्यायची आहेत. तर सगळ्या स्वीट पोटॅटोजची अशी मी सालं काढून घेतलेली आहेत आणि त्यानंतर आता आपण ह्याला एका किसणीवरती किसून घेणार आहोत. तर इथे मी बारीकशी किसणी वापरलेली आहे. सर्व स्वीट पोटॅटोज आपण नीट किसून घेणार आहोत. किसल्यानंतर आता ह्याला आपण बाजूला ठेवल्यावर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पोहे घेतलेले आहेत, एक छोटी वाटी, अर्धा इंच आलं, 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या, बरोबर 2 हिरव्या मिरच्या ग्राइंड करून घेतल्यात. मग आपण जे स्वीट पोटॅटोज किसून घेतलेले त्यामध्ये एक मोठा कांदा आणि जे आपण ग्राइंड केलेलं मिश्रण आहे ते घातलेलं आहे. त्याचबरोबर आता इथे मी घालणार आहे आमचूर पावडर, एक छोटा चमचा आमचूर पावडर, 1 चमचा लाल तिखट, थोडंसं मीठ आणि कोथिंबीर. हे सगळं घातल्यानंतर आपण ह्यावरती वरून लिंबू पिळून घेणार आहोत. लिंबू नीट पिळून झाल्यावरती आपण ह्याला डोसारखं मळून घेणार आहोत. तुम्ही इथे बघितलं असेल की मी पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे, कारण स्वीट पोटॅटोमध्ये खूप जास्त मॉइश्चर असतं. आपण याचे गोळे करून घेणार आहोत आणि जर तुमच्याकडे मोल्ड्स असतील तर असं मी इथे स्टार शेपचा एक मोल्ड वापरलेला आहे, तसा तुम्ही कोणत्याही शेपचा मोल्ड वापरू शकता. जर तुमच्याकडे मोल्ड्स नसतील तर मग तुम्ही हाताने सुद्धा आकार देऊ शकता. कटलेट्सला आपण शॅलो फ्राय करणार आहोत, त्यामुळे अत्यंत हेल्दी रेसिपी आहे. आपण ऐकलंच असेल की स्वीट पोटॅटोमध्ये खूप जास्त प्रमाणात फायबर असतं, पण फक्त फायबरच नाही तर ते विटॅमिन एनी पण भरपूर असतं, ज्यामुळे आपल्याला स्किनचे प्रॉब्लेम्स आणि आईजचे प्रॉब्लेम्स होत नाही. त्यामुळे जितकं जमेल तितकं आपण स्वीट पोटॅटो आपल्या डेली लाईफमध्ये घातलं पाहिजे. मी तर असंही म्हणेन की आपण जे बटाटे खातो त्याच जागी जर एक ऑल्टरनेटिव्ह म्हणून आपण स्वीट पोटॅटो चूज केलं तर it will be very good for our health. तर इथे मी सगळ्या कटलेट्सला स्टार शेपचा छान असा आकार दिलेला आहे. आता एका फ्राईंग पॅनवरती मी थोडंसं तेल ब्रशने लावून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता खूप कमी तेलाचा वापर केलेला आहे आणि आपल्याला हे कटलेट्स त्या तेलावरती सोडून द्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला मीडियम टू लो फ्लेमवरती ह्यांना शिजवून घ्यायचं आहे. वरून पण ब्रशने थोडंसं तेल लावून घ्यायचं. तुम्ही एअर फ्रायरमध्ये सुद्धा बनवू शकता. त्यानंतर आपल्याला ह्यांना असं 5 मिनिटांनंतर पालथून घ्यायचं आहे. सोनेरी रंग आल्यावरती आपल्याला समजतं की हे कटलेट्स दोन्ही बाजूनी शिजलेले आहेत. आता मग मंडळी पुन्हा भेटूया अशाच एका स्वादिष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि नवीन नवीन रेसिपीज करत राहा.